akashvanimumbai, Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि श्रीलंका यांच्यात ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषधनिर्माण, आरोग्य या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार. राज्यभरात रामजन्मोत्सवाची तयारी सुरू. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा. आणि प्रख्यात अभिनेते मनोजकुमार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्यात आज दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषधनिर्माण, आरोग्य अशा एकूण सात महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांच्यात प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर केलेल्या संयुक्त निवेदनात दोन्ही नेत्यांनी आपली भूमिका मांडली. प्रधानमंत्री मोदी म्हणाले,
शामपुर सोलर पावर प्लांट से श्रीलंका की ऊर्जा सुविधा में मदद मिलेगी. मल्टी प्रोडक्ट पाइपलाइन के निर्माण और त्रिंकोमाली को ऊर्जा हब के रूप में विकसित किए जाने के लिए जो समझौता हुआ है, उसका लाभ श्रीलंका के सभी लोगों को मिलेगा. दोनों देशों के बीच ग्रिड इंटरकनेक्टिविटी समझौते से श्रीलंका के लिए बिजली एक्सपोर्ट करने के विकल्प खुलेंगे.
यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण हा श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारताच्या शेजारी देशांना प्राधान्य धोरणात आणि व्हिजन महासागर संकल्पात श्रीलंकेला विशेष स्थान असल्याचं सांगून प्रधानमंत्र्यांनी श्रीलंकेची वाटचाल प्रगतीपथाकडे होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. भविष्यात दोन्ही देशांमधली भागीदारी नव्या उंचीवर नेण्यासाठी वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. श्रीलंकेतल्या काही मंदिरांच्या निर्मितीसाठी भारत सहकार्य करेल असं ते म्हणाले. भारताच्या सहकार्यानं श्रीलंकेत सुरू असलेल्या अनेक विकास कामांचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. प्रधानमंत्र्यांनी श्रीलंकेतले विरोधी पक्षनेते सजित प्रेमदासा आणि तमिळ पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली. अनुरा कुमारा दिसानायके यांनी श्रीलंकेच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिला परदेश दौरा भारताचा केला होता. तसंच दिसनायके यांनी पदभार स्वीकारल्यानंतर श्रीलंकेला भेट देणारे मोदी हे पहिलेच राष्ट्रप्रमुख आहेत, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार विभागाचे सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. दोन्ही राष्ट्रांमधले बंध दृढ असल्याचं यावरून दिसून येतं असं ते म्हणाले. प्रधानमंत्री मोदी यांचा हा श्रीलंका दौरा विधायक परिणाम देणारा असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
छत्तीसगडमधला नक्षलवाद पुढच्या वर्षीच्या मार्चपर्यंत संपवण्याचा संकल्प सरकारनं केला असल्याचं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. गृहमंत्री शहा यांच्या छत्तीसगड दौऱ्यादरम्यान बस्तर जिल्ह्यात दंतेवाडा इथल्या बस्तर उत्सवाच्या समारोप समारंभाला ते उपस्थित होते. माओवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. छत्तीसगडच्या आदिवासी कला आणि हस्तकला यांना प्रोत्साहन दिल्याबद्दल त्यांनी बस्तर पांडुमचं कौतुक केलं. या तीन दिवस सुरू असलेल्या उत्सवात आदिवासी नृत्य, लोकगीतं, आदिवासी नाटक, वाद्य, पोशाख, दागिने, हस्तकला आणि पाककृती अशा सात विषयांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. रामनवमीनिमित्त राज्यात अनेक ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा होणार असून त्यादृष्टीने मंदिरांमध्ये तयारी सुरू आहे. शिर्डीमध्ये साईबाबा समाधी मंदिरात आजपासून रामनवमी उत्सवाला प्रारंभ झाला असून तो सात एप्रिलपर्यंत चालणार आहे. या उत्सवानिमित्त मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली असून मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गोंदिया शहरात रामनवमीनिमित्त आज बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीराम मंदिरापासून सुरू झालेल्या या रॅलीत मोठ्या संख्येने युवकांनी भाग घेतला. अनेक ठिकाणी नागरिकांनी आपल्या घरासमोरून रॅली जात असताना फुलांचा वर्षाव केला. यवतमाळ जिल्ह्यात रामनवमी उत्सवानिमित्त शोभायात्रेचं नियोजन असून त्यादृष्टीने पोलीस विभाग सज्ज झाला आहे. समाजमाध्यमांवर आलेल्या कोणत्याही आक्षेपार्ह व्हिडिओ अथवा फोटोची पोलिसांकडून खातरजमा करण्याचं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. रामनवमी शोभायात्रा समितीनेही बजरंग दल आणि दुर्गावाहिनीच्या कार्यकर्त्यांची सुरक्षा समिती गठीत केली आहे. रामनवमीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या तामिळनाडूला भेट देणार असून रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणाऱ्या नवीन पांबन रेल्वे पुलाचं उद्घाटन करणार आहेत. आकाशवाणीवरून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार असल्यानं आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवरून प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र उद्या दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होईल. प्रभू श्रीराम हे आपले राष्ट्रपुरुष असून त्यांनी सांगितलेल्या मूल्यांची जोपासना करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. MUMBAI त मानखुर्द इथं संजोग देवस्थान प्राणप्रतिष्ठा आणि लोकार्पण कार्यक्रमप्रसंगी ते आज बोलत होते. प्रभू श्रीराम यांनी दाखवलेल्या सत्याच्या मार्गावर चालण्याचा आपण प्रयत्न करावा असं ते यावेळी म्हणाले. यावेळी विधान परिषदेचे सदस्य प्रवीण दरेकर, इतर मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. राज्यातली धर्मादाय व्यवस्था ही एकाच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आणण्यात येणार असून ही व्यवस्था मुख्यमंत्री आरोग्य कक्षाशीही जोडली जाणार आहे, जेणेकरून खाटांच्या उपलब्धतेची माहिती मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार नाकारल्यानं एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोकण आणि मध्य MAHARASHTRA त काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात काही ठिकाणी हवामान उष्ण आणि दमट राहील, तर मध्य MAHARASHTRA त काही ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट यासह सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात या काळात हवामान कोरडं राहील. प्रख्यात चित्रपट अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिवावर आज MUMBAI च्या पवनहंस स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अभिनेता अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, प्रेम चोप्रा, सलीम खान, रझा मुराद, राजपाल यादव, दिग्दर्शक सुभाष घई यांच्यासह मनोरंजन विश्वातले मान्यवर यावेळी उपस्थित होते. मनोज कुमार यांचं काल पहाटे खासगी रुग्णालयात वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. देशभक्तीपर चित्रपटासाठी ओळखले जाणारे मनोज कुमार हे भारत कुमार या टोपण नावानेही ओळखले जात. वो कौन थी शहीद, उपकार, हिमालय की गोद में, गुमनाम, पत्थर के सनम, नीलकमल, रोटी कपडा और मकान हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. चित्रपटसृष्टीतल्या त्यांच्या योगदानासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार तसंच दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं काल MUMBAI त निधन झालं. ते बासष्ट वर्षांचे होते. काही वर्षांपूर्वी त्यांना पक्षाघाताचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना हृदयविकाराचाही त्रास जाणवू लागल्यानं त्यांची प्रकृती खालावत गेली. उजवणे यांनी विविध चित्रपट आणि नाटकांसह वादळवाट, चार दिवस सासूचे, दामिनी यांच्यासारख्या लोकप्रिय मालिकांमधून विविध भूमिका साकारल्या होत्या. राज्य शासनाच्या प्रशासकीय विभागासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला आहे. या अनुषंगाने महसूल विभागाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमासंबंधीच्या क्षेत्रीय कार्यशाळेचं कालपासून पुणे इथं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधित केलं. हा कृती कार्यक्रम कार्यालयांमध्ये चांगल्या पद्धतीने सुरू असल्याविषयी त्यांनी समाधान व्यक्त केलं. महसूल विभागाच्या हस्तपुस्तिकेचंही यावेळी प्रकाशन करण्यात आलं. राज्यातल्या निरीक्षणगृहांमध्ये हेल्प डेस्क स्थापन करण्याच्या उद्योजक अझीम प्रेमजी यांच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. I P L cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना सुरू आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा चेन्नई सुपर किंग्सच्या अठरा षटकांमध्ये पाच बाद एकशे तीस धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि श्रीलंका यांच्यात ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषधनिर्माण, आरोग्य या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार. राज्यभरात रामजन्मोत्सवाची तयारी सुरू. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा. आणि प्रख्यात अभिनेते मनोजकुमार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.